श्री गुरूचरित्र अध्याय-14 मराठी भावार्थ. सायंदेवाने केलेल्या पूजेने व संतुष्ट होऊन नृसिंह सरस्वतींनी त्याला वरदान दिले. सायंदेवाने श्रीगुरूंना विनवणी केली की मी ज्याची नोकरी करतो तो यवन अत्यंत क्रूर आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांना ठार मारतो. मला आज त्यासाठीच बोलवले आहे. मी त्याच्याकडे गेलो तर तो माझे निश्चित प्राण घेईल. तरी कृपया या संकटातून मला मुक्त करावे. हे ऐकून श्रीगुरूंनी त्याच्या मस्तकावर अभयहस्त ठेवला व तू निश्चितपणे यवनाच्या भेटीस जावे असे सांगितले. तू परत आल्यावरच आम्ही पुढील यात्रेस निघू असे आश्वासन दिले. त्याप्रमाणे ब्राह्मण यवनाकडे गेला. तो यवन महाभयंकर यमासारखा होता. सायंदेवाला पाहताच अत्यंत क्रोधित होऊन तोंड फिरवून घरात गेला. सायंदेव भयचकित होऊन श्रीगुरूंचे चिंतन करू लागला. घरात जाताच त्या यवनाला अचानक निद्रेने घेरले. त्याला भास झाला की कोणी ब्राह्मण आपल्या शरीराचे तुकडे करीत आहे. त्या भयंकर क्लेशाने यवन जागा झाला. त्याने मग सायंदेवाला न मारताच त्याच्या पाया पडून तुला येथे कोणी बोलावले, आता लवकर परत जा असे म्हणून त्याने त्याला वस्त्रभूषणे देऊन निरोप दिला. सायंदेव आनंदाने लगेच आपल्या गावी वासर क्षेत्र गंगातीरी गुरुचरणांचे दर्शन घेण्यासाठी गेला. श्रीगुरूंना त्याने घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. श्रीगुरु संतुष्ट होऊन दक्षिणेतील तीर्थक्षेत्री जाण्यास निघाले. तेव्हा सायंदेव श्रीगुरूंना म्हणाले, आपली भक्तवत्सल अशी कीर्ती आहे, तेव्हा मी आपल्या सेवेत अखंड राहण्यासाठी आपल्याबरोबर येऊ इच्छितो. तेव्हा श्रीगुरु त्याला म्हणाले, मी दक्षिणेत तीर्थयात्रेला जाणे काही कारणाने आवश्यक आहे. मी तुला 15 वर्षांनी पुन्हा दर्शन देईन, तेव्हा तू मला पुत्र पौत्र व स्त्रीसह भेट. चिंता करू नकोस, सुखाने संसार कर. अशा प्रकारे सायंदेवाचा निरोप घेऊन श्रीगुरु वैजनाथ क्षेत्री गेले. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय-14. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एकचित्ते परियेसा. जय जयाजी योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होई आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी, प्रसन्न झाले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तरावे आम्हाप्रती. ऐकुनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनू जाण, सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषने प्रसन्न झाले परियेसा. तया सायंदेव द्विजासी, श्रीगुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकून श्रीगुरूचे वचन, सायंदेव विप्र करी नमन, माथा ठेवून चरणी, नमस्कारिता झाला पुन्हा पुन्हा. तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी, मागेन ऐक एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. ऐसी विनंती करुणी, पुनरपी विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वार यवनी, महाक्रूर असे. प्रीती संवत्सरी ब्राह्मणासी, घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी बोलवितसे आजी. जाता तया वेळी जवळी आपण, निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. संतोषनी श्री गुरुमूर्ती, अभयंकर आपली हस्ती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणून या. भय सांडुनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषोनी प्रिय भावे, पुनरपी पाठविल आम्हापाशी. जोवरी तू परतोनी येसी, असो आम्ही भुवनी, तुवा आली या संतोषी, आम्ही जाऊ आम्ही येतुनी. तुझे वंश पारंपारी, सुखे नांदती पौत्र पौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी.
ऐसा वर लाधून निघे सायंदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विमुख होऊनी गृहात गेला यवन कोपत विप्र झाला भयचकित मनी श्रीगुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्निसी श्रीगुरु कृपा होय जासी काय करील क्रूर दुष्ट. गरुडाची या पिलियांसी सर्प तो कमने परिग्रासी तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्रीगुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी श्रीगुरु कृपा होय जासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्रीगुरु स्मरण त्यासी कैचे भय दारुण काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय श्रीगुरु कृपा होय ज्यासी यमाचे भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी जागृत होऊन परियेसी प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तयेवेळी. स्मरण झाले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तुशी माझा. येथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतोनी वस्त्रेभूषणे देऊनी निरोप देतो वेळी. संतोषुनी द्विजवर आला ग्रामात वेग वक्र गंगातीरी असे वासर श्रीगुरूचे चरणदर्शना. देखून या श्रीगुरुसी नमन करीतो भावेसी स्तोत्र करी बहुअसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती दक्षिण देशा जाऊ म्हणती पवित्र स्थान तीर्थयात्रे. ऐकून श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविन देखा राहू न शके क्षण एका संसार सागर तारका तुझी देखा कृपा सिंधू. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती सवे येऊन निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्र भावेसी संतोषुनी विनयेसी श्री गुरु म्हणती ते वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावासमवेत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळवणी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तयेवेळी. समस्त शिष्यासमवेत श्रीगुरु आले तीर्थे पाहत प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी होते शिष्य बहुअसी त्यांसी कोठे ठेविले. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवन शासनम सायंदेव वरप्रदानम नाम चतुर्थोध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.